सुट्टीत मामाच्या घरी आलेल्या आणि मावशीच्या शेजारी झोपलेल्या चार वर्षाच्या मुलीचा विषारी सापाने दंश केल्याने मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी मावशीचाही उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. डोंबिवली खंबाळपाडा परिसरात सोमवारी ही दुर्दैवी घटना घडली. यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. प्रावणी भोईर असे या मुलीचे नाव आहे. डोंबिवलीमध्ये राहणारी प्रावणी भोईर आपल्या जुळ्या बहिणीसोबत खंबाळपाडा येथे मामाकडे आली होती. दोन दिवस मामाकडे राहिल्यानंतर आई वडिलांनी या दोघींना परत बोलवले, परंतु प्रावणीने आणखी एक दिवस राहण्याचा हट्ट केल्याने वडिलांनी तिला राहू दिले. श्रुती मावशीजवळ झोपलेल्या प्रावणीला पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास मण्यार प्रजातीचा विषारी सापाने दंश केला. यामुळे ती जोरात ओरडली. मात्र ती झोपेत ओरडली असावी असे वाटून मावशीने तिला आतल्या खोलीत नेऊन झोपवले. प्रावणीला ठेवून परत आल्यानंतर तिला अंथरुणात साप दिसला. हा साप प्रावणीला चावल्याने मावशीच्या लक्षात येताच घरच्यांनी तिला तातडीने शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तिला तपासून ठाणे सिव्हिल रुग्णालयात नेण्याचा सल्ला दिला. मात्र तोपर्यंत विष शरीरात पसरून प्रावणीने अखेरचा श्वास घेतला. मावशीवर ठाण्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते, मात्र तिचाही मृत्यू झाला. बबली उर्फ श्रुती अनिल ठाकूर अतिदक्षता विभागात उपचार घेत होती. मात्र रात्री उशिरा तिची प्राणज्योत मालवली. अवघ्या तेवीस वर्षांची तरुणी आणि तिची तीन वर्षांची भाची अशा दोघींच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. कुटुंबातील सदस्यांनी दिलेल्या माहितीनुसार महिनाभरानंतर श्रुतीचं लग्न होणार होतं.